आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन राष्ट्रवादीचा नेता अडचणीत हुंड्यात एकावन्न तोळे सोने फॉर्च्युनर कार आणि चांदीचे भांडे तरीही सुनेचा अमानुष छळ केला पुण्यातील अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिनं गळपास घेऊन आत्महत्या केल्याची घटना नुकतीच समोर आली होती या घटनेनंतर आता वैष्णवी हगवणे हिच्या वडिलांनी सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी आपल्या मुलीचा छळ केल्याचा आरोप केला राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिनं सोळा मे रोजी गळपास घेऊन आयुष्य संपवलं होतं या प्रकरणानंतर आता पुण्यात खळबळ उडाली आहे सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ केला होता या प्रकरणात गुन्हा दाखल केला असून पोलीस कारवाई करत आहेत मात्र वैष्णवीचे सासरे आणि नवरा अद्याप फरार असल्यानं वैष्णवीच्या आई वडिलांनी संताप व्यक्त केलाय यावर वैष्णवी यांच्या आईना आणि मामांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे दोन्ही आरोपी पाच दिवसापासून फरार आहेत या प्रकरणात नक्कीच राजकीय वर्दहस्त असावा असा, असा संशय देखील वैष्णवीच्या वडिलांनी व्यक्त केलाय गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे आमच्या लेकीला न्याय लवकरात लवकर देण्यात यावा अशी मागणी वैष्णवीच्या वडिलांनी केली त्यावेळी ते त्यांनी अजित पवार यांनी केलेल्या विधानाची आठवण देखील करून दिली अजित पवार लग्नाला आहे होते तेव्हा ते था, लग्नाला थांबले लग्न लागल्यावर जेव्हा अजित पवारांनी आशीर्वाद द्यायला आले होते तेव्हा अजित पवारांनी गाडीकडे बोट करून म्हणाले होते की यांनी मागितली की तुम्ही दिली हगावने फॉर्च्युनर गाडी तुम्ही मागितली होती की त्यांनी दिली हे अजित पवारांचं वाक्य होतं असा खुलासा देखील वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केलाय माझ्या मुलीला परत माहेरी मारत आणलं तेव्हा माहेरींद आणि केली तिला मारलं तेव्हा मी पाय धरले तरी देखील त्यांना दयामाया आली नाही असं सांगताना वैष्णवीच्या वडिलांना अश्रू अनावर झाले माझ्याकडे एकावन्न तोळ्यांची मागणी केली होती चांदीच्या भांड्यांची मागणी केली होती मी दुसरी गाडी बुक केली होती पण साखर पुढ्यानंतर पाहुणे मला की मला फॉर्च्युनर पाहिजे मी त्यांची ती मागणी देखील मान्य केली त्यांना ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी दिल्या दिवाळीला अंगठी देखील केली अशा मागण्या सातत्यानं होत होत्या काही दिवसांपूर्वी त्यांनी दोन कोटी मागितले होते असं वैष्णवीच्या वडिलांनी म्हटलंय दरम्यान आमच्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या अजित पवारांना आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्या तुम्ही आरोपींना पाठराखण करता कामा नये तुम्ही बहिणी राबवता तुम्ही महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना न्याय मिळणार का असा सवाल वैष्णवीच्या बाळाकडे पाहून तरी ती लोक व्यवस्थित तिला हे करतील सुधारतील बाळ मला वाटत सहा सहा महिन्यास सात महिन्याच सा झाला सा। त्यावेळेसच तिला त्यावेळेस तिला माणूस माराल तिच्या नंदिनी आणि सासू सासूने आणि नंदे नंदेने तिला नंदेने तिला घरात तिच्या मारली तिच्या तोंडावरती ठुक ठुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली घरी आणल्यानंतर आता मी नंदेच्या पण आणि सासूच्या या कोपऱ्यात तिथे त्या इथंच बसलेल्या त्यांच्या पायाही पडलो चार वेळा त्यांना विनंती केली मला विनंती करण्याचं किंवा त्यांच्या पाया पडण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मुलीचा संसार टिकावा कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा मग म्हणून मी त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागत गेल्या मी त्या देत गेलो काय आता शिक्षेची मागणी शिक्षेची त्यांना जेव जास्तीत जास्तीची जेवढी जेवढे जास्त जेवढी जा। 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 शिक्षा होईल तेवढी त्यांनी ते ते त्यांना ते मिळावी अटक नाही <laughs> आता मला असं म्हणायचं आहे की आज सहा दिवस सात दिवस होत आले सहा दिवस होता तरी दोन आरोपी अजून फरार आहेत त्यांचा शोध का लागत नाही हे मला या प्रशासनाला विचारायचं याच्या मागे लग्नात होते दादा स्वतः लग्नात होते दादा स्वतः लग्नात होते आणि दादांनी विचारलं पण आमच्या व्यायांकडे बघून राजेंद्र आगाव पाहून विचारलं की यांनी गाडी मागितली का तुम्ही दिली हे विचारलं सुद्धा बरं त्यांना आशीर्वाद द्यायला आम्ही आमच्या लोकांनी सांगितलं होतं आशीर्वाद दिले त्यांनी तुला काय वैष्णवी लहानपणापासून बघितलेलं आहे ती इतकी लाडात वाढलेली मुलगी आणि अशा पद्धतीचं तिचा करोनांत भाव हे कोणालाही खर तर पटणार गोष्ट नाही आहे पण हे झालंय आणि अतिशय अमानुषपणे छळ करून झालंय काय आता या सगळ्या प्रकरणात मागणी आहे आणि हे सगळं घडलं कसं असं वाटतं सुरुवातीपासून सांगायचं म्हटलं तर हे लव मॅरेज आहे ह्या लव्ह मॅरेजला यांच्या घरातनं सगळ्यांचा विरोध होता सगळे म्हणत होते नाही करायचं पण वैष्णवी माझ्या मला मानायची मामा तुम्ही काहीतरी सांगा घरच्यांना समजून तुम्ही काहीतरी सांगा मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे त्यांनी काय जादू टोना केला होता भाऊ बहिणींनी का त्या सगळ्या फॅमिलीनी माहीत नाही पण तिला एवढं हिप्टोनाईज केलं होतं की ती संगत लग्न करायचं असं वारंवार म्हणत होती मग एक दिवस असा झाला की घरामध्ये यांच्या वाद झाले वाद झाल्यानंतर आनंद आय सी यूला ॲडमिट होता आय सी यूला ॲडमिट असताना शशांक इथं आला आला आणि त्यांनी दोघं बहीण भाऊ गाडी घेऊन इथं आले इथं आणि तिने वैष्णवीला फोन केला की आत्ताच्या आत्ता तू माझ्या संगत चल मी तुला घेऊन जाणार आहे मग तिने माझ्या मुलाला मेसेज केला प्रणवला की आपण मी आता शशांकबरोबर पळून चालले की म्हणली अरे वेडा वेडीएस का तू आता वडील आय सी यूमध्ये आहे पण तो असा काय निर्णय घेते त्यांनी लगेच मला सांगितलं मुलीच्या मामा अविनाश परांडे मी आम्ही हॉस्पिटलला होतो आम्ही धावत परत इथं आलो तिला बेडरूममध्ये होती ती तिला थांबवलं म्हणलं तू हा निर्णय असा घेऊ नको नाही म्हणली मी त्याच्याबरोबर जाणारच असा तिचा निर्णय ठाम होता तिचा व मग तिला आम्ही समजून सांगितलं म्हणजे त्याला तू फोन करून सांग मामा बोलतायत दोनिया मामा, मामा बोलतायत निर्णय नंतर घेऊ आपण ते झाल्यानंतर मग आम्ही यांची समजूत काढली मुला आपली इज्जत जाईल समाजामध्ये त्या इज्जतीसाठी आपण पण आता ही घटना घडली काय नेमकी मागणी आहे आणि काय शिक्षेची मागणी करताय ह्याच्यामध्ये हा हा बळीचा प्रकार आहे कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये आनंद म्हणणारे मला तो तुम्हाला मुलगीच द्यायची नाही तुम्हाला मुलगीच द्यायची नाही तरी त्यांनी भांडून भांडून जावयाने नंदनी दोघांनी भांडून म्हणले नाही मला गाडी पाहिजेच गाडी बुक केलेली गाडी एम जी ॲक्टर बुक केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली नाही मला फॉर्च्युनरच पाहिजे माझ्या संग भिकारी पोरं येतात त्यांना गाड्या मिळतात मला एम जी नाही पाहिजे मला हीच गाडी पाहिजे सोन्याची तशीच मागणी झाली वारंवार त्यांनी एक लाख वीस हजार घड्याळ घरा बाव घेतलं पण नंतर सहा महिन्यानंतर जे जो प्रकार घडत गेले त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं वैष्णवी काय आहे की म्हणते मामा माझी चूक झाली माझा निर्णय चुकला आता मी काय करू म्हणजे तिने जो घेतलेला निर्णय तिला स्वच्छता होत होता, होता की माझी चूक झाली पण त्याला नाही होता मला याच्यावर एकच म्हणायचं आहे अजितदादांना मला एक निवेदन करायचं आहे दादा ह्या लाट्या बहिणीला न्याय द्या आज तुम्ही लग्नामध्ये पण म्हटला होता मी त्यावेळेस स्टेजवर होतो त्यांच्या जो बोलण्याचा टोन तो होता अरे आणि राजा भाऊनी तुमच्या का गाडी मागितली का तुम्ही दिली ह्या शब्दाचं सगळं काय आलं असं मला वाटतं ह्या प सगळ्या हागबणे फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे व माझ्या मते त्यांनी तिला म मरण्यास प्रवृत्त केले तिची मारहाण जी आम्हानुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे डॉक्टरांनी ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की घरातच गेलेली आहे इथं आम्ही फक्त हे प्रयत्न करतोय थी। माझं नाव उत्तम भैरट मी मुलीचा मामा आहे खूप आनंदात होती माझी मुलगी खूप छान राहायची बाळाला तर इतकीच जीव लावायची जपायची बाळ झाल्याच्या नंतर थोडे दिवस चालू होत नंतर आता हे ज्या वेळेस ते करिश्माने मारलं तिच्यावर खोटे घेतले ते दिराणी म्हणजे काय म्हणजे घ्यायचे संशय घ्यायचे काही पण असे बोलायचे तिला घालून पाडून असं दोन दिवस झालं तीन दिवस झालं की एक बोलायची बोलणं कधी झालं सोळा तारखेला सकाळी सासू संगे डबे घेऊन जा सासू संगे आ, ते नवल्यांचे जावे वारले होते त्यांच्या स भा इकडे भाकरी घेऊन जा तर मग ठीक आहे म्हटलं मला आठ साडेसात आठला फोन आला होता मला म्हणले दहा वाजे ते येतील पर्यंत दहापर्यंत संगे जा म्हटले ठीक आहे म्हटले ते आले दहा वाजता मी त्यांच्या संगे तिकडे गेले म्हणजेला तर तिथे दोन अडीच वाजता फोन आला की मम्मी तू आ म्हणजे तिकडनं ते म्हणले असतील फोन ज्याचा आला mm. तो कि इकडे ये म्हणून तर त्या फक्त आता अशा ह्या लेडीज बसल्या अशाच आम्ही सगळे बसलो होतो त्यांच्यामध्ये फक्त म्हणाल्या की इथे एवढं सगळं बसले ते मला आता लगेच येता येणार नाही तुला कळतं का मी कुठं आलेली आहे आणि ते पूर्ण काय बोलले असतील त्या दोघी एकामागे एक उठून बाहेर गेल्या त्याच्यानंतर आता थोडंफार काळ आल्यानंतर त्यांनी पटकन निघायचं ना त्यांनी तिथे खूप टाइमपास केला खूप टाइमपास केला म्हणजे मला इथे यायला साडेचार सव्वा चार चार वाजले होते इथे घरात आल्याच्या नंतर आम्हाला लगेचच फोन आला कि वैशा गेली सहा दिवस झाले आज सहा दिवस झाले आज त्या बाळाची काय अवस्था आहे बाळ कुठे आहे ते पण आम्हाला माहिती नाहीये खूप आनंदाने एवढं स्वप्न पोरगे एवढी हौस हौसि सगळं सगळं करायची आले आता थी थी गे गे की आता जाताना तिने स्वतःला साडी घेतली सासूला सुद्धा साड्या घेऊन गेली ती म्हणली मला साड्या वापरायला पैशासाठी झालं सगळं पैशासाठी इथून जाताना आता लग्नाच्या वेळेस आली ना तर म्हणली मला साड्या घ्यायच्यात तर पैसे दिले मी तिला ती साड्या सुद्धा घेऊन गेली तर प्लस सासूला सुद्धा साडी नेली त्याच्यामध्ये तिने की परत तिने म्हणायला न्याय द्या माझ्या मुलीला न्याय द्या आज त्यांना मला शिक्षा करा त्याला सोडायचं नाही संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये शिक्षा ही जन्म ठेपेची झाली पाहिजे पूर्ण कुटुंबाला <laughs> सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारह शॉप नंबर बारह मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार